नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे. आगामी सण व उत्सवाच्या पार्श्वभूमीवर समाजात शांतता व सुव्यवस्था राखण्यात यावी यासाठी Raigad जिल्हा शांतता समितीची बैठक आज पार पडली. अलिबाग येथील नियोजन भवनात राज्याच्या महिला व बाल विकास मंत्री aditi tatkare यांच्या उपस्थितीत ही बैठक पार पडली. या बैठकीत Raigad जिल्हाधिकारी किशन जावळे, पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी भारत बास्टेवाड उपस्थित होते. या बैठकीत सण व उत्सवात शांतता राखणे, ते आनंदात पार पडावेत, तसेच सोशल मीडियावर नियंत्रण ठेवणे, सी सी टी व्ही कॅमेरे सक्रिय ठेवणे, वाहतूक कोंडीवर प्रभावी उपाययोजना, वीज पुरवठा सुरळीत राहावा, अग्निशमन बंब, रुग्णवाहिका सक्रिय असावी, सण व उत्सवातील प्रक्षोभक भाषणे यावर बंदी आदींसह विविध विषयांवर चर्चा व नियोजन करण्यात आले. नागरिकांनी मांडलेले प्रश्न, तक्रारी व समस्या सोडवण्यासंदर्भात प्रशासनाने कारवाई करण्याबाबत आश्वासित केले आहे. या बैठकीत शांतता समितीचे पदाधिकारी, नागरिक, पोलीस, पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शांतता समितीची जिल्हास्तरीय बैठक अतिशय शांततापूर्वक आणि Raigad जिल्ह्यामध्ये सर्व धर्मांमध्ये सलोखा राहण्याच्या दृष्टिकोनातून येणारे जे आपले सर्व महत्त्वपूर्ण सण आहेत, तीस मार्चपासून पाडवा असेल, मग श्री रामनवमी असेल, हनुमान जयंती असेल, त्याचबरोबर ईद असेल, त्यानंतर महावीर जयंती असेल आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती असेल, ह्या सर्व सणांच्या पार्श्वभूमीवर आज ही शांतता समितीची जिल्हास्तरीय बैठक आयोजित करण्यात आली होती. वेगवेगळ्या तालुक्यातील सर्व जे तालुकास्तरीय समितीचे प्रतिनिधी असतील, त्याचबरोबर जिल्हा प्रशासन, तालुका प्रशासनातील सर्व सन्मान्य अधिकारी, जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक, मुख्य कार्यकारी अधिकारी, इतर सर्व आणि पत्रकार, अशा पद्धतीने ही बैठक आयोजित करण्यात आली. वेगवेगळ्या सूचना आल्या, त्यातील काही महत्त्वपूर्ण सूचना ज्या आहेत त्या त्याची दखल ही प्रशासनाने घेतलेली आहे. मग अतिरिक्त पाणी पुरवठा असेल, एम एस सी बीच्या संदर्भातल्या असतील किंवा त्याचबरोबर पोलीस प्रशासनाकडून C C T V surveillance वाढवण्याच्या दृष्टिकोनातून असतील, ट्रॅफिक मॅनेजमेंट असेल, सोशल मीडियाचा वेगवेगळ्या पद्धतीनं जो काही चुकीचा वापर या कालावधीमध्ये होत असतो या संदर्भातल्या काही सूचना त्या सर्व समाजातील घटक म्हणजे धर्मांच्या प्रतिनिधींकडनं सुद्धा त्या निमित्ताने आल्या आणि त्याची सुद्धा योग्य ती नोंद आहे आणि उपाययोजना ह्या त्यानिमित्ताने करण्याच्या दृष्टिकोनातून बैठकीमध्ये चर्चा झालेली आहे. काही नव्याने सूचना सुद्धा देण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे अधिकाधिक शांततेत आणि सलोख्याच्या वातावरणामध्ये हे संपूर्ण आपली जी सणाचा हा कार्यक्रम आहे तो जावा या दृष्टिकोनातून आज हे आम्ही सगळ्यांनीच यशस्वीरित्या ही बैठक पार पाडली. साधारणपणे ज्या वेळेला प्रत्येक गावामध्ये किंवा सार्वजनिक कार्यक्रम ज्या वेळेला आयोजित केले जातात शहरांमध्ये आणि गावामध्ये, त्यावेळेला त्याची परवानगी ही पोलीस विभागाकडनं मागितली जात असते आणि स्थानिक प्रशासन म्हणजे प्रांताधिकारी असतील किंवा तिथं डी वाय एस पी असतील यांच्या प-, कडून त्या परवानग्या ज्या वेळेला स्थानिक प्रशासनाकडून मागितल्या जात असतात त्याचे काही नियम आणि निकष असतात. आणि आम्ही त्या निमित्ताने आज ज्या काही वेगवेगळ्या सूचना आल्या त्याच्यातून जे कार्यक्रम आयोजित होत असतात त्याची माहिती ज्या वेळेला येत असते त्यावेळेला त्या कार्यक्रमामध्ये जे सर्व मंडळी, मान्यवर मंडळी जी वेगवेगळे सहभागी होत असतात, मग लोकप्रतिनिधी असतील, काही प्रतिष्ठित नागरिक असतील, या सगळ्यांना सुद्धा त्या कार्यक्रमांची जी काही नियमावली आहे, म्हणजे ज्या नियमावलीला आधारित राहून ती परवानगी दिलेली आहे त्या त्यांच्यापर्यंत सुद्धा निर्गमित करण्यात येतील, जेणेकरून अधिकाधिक आम्ही सगळेच जण ज्या वेळेला या कार्यक्रमांमध्ये सहभागी होऊ त्यावेळेला आमच्यावर सुद्धा ही जबाबदारी आहे की आम्ही सलोखा राखण्याच्या दृष्टिकोनातून आणि सणाला कुठेही गालबोट लागू नये आपल्या भाषणांमधून ही दक्षता जी आहे ती घेण्याच्या दृष्टिकोनातून हे आपण करत आहोत. साधारणपणे पाच युनिट्स सोशल मीडियाच्या मॉनिटरिंगसाठी हे पोलीस विभागाच्या माध्यमातून आणि प्रशासनाच्या माध्यमातून तयार आहेत, पण या सणासुदीच्या कालावधीमध्ये ते वाढवून आपण पंधरा युनिट्स करत आहोत. म्हणजे साधारणपणे आपण जर बघितले तर जिल्ह्यातले जे काही तालुके आहेत त्यानुसार हे युनिट साधारणपणे तयार असतील आणि मग ते सोशल मीडियावर जे काही वेगवेगळे चुकीचे मेसेजेस किंवा तेढ निर्माण करण्याचा जो सोशल मीडियाच्या माध्यमातून प्रयत्न होतो त्यालावर त्याच्यावर निश्चित या युनिटच्या माध्यमातून आळा घालता येईल.